नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita vlog. काल कामाला गेलो पण आसफाल फिरलं का काय चालू काय नाही. बघा हा. पाय सुजलाय अख्खा हात हे अख्खा धरल्यात. आता दवाखान्यात जायचंय. चालतंय नाही पायाने, इतकं सुजलंय. बघून ये मग काय म्हणतात डॉक्टर. काल तर पाय सुजले मग काय ते. चला, आंघोळ झाली, आता गावात जातो. लय अंग दोधारले, सुजले. दवाखान्यात बघू, नाही तर डॉक्टरनी गोळ्या देतो. गोळ्या डॉक्टरच्या मनाने काय होते बघू जाऊन. मित्रांनो, गोळ्या बिळ्या खाल्ल्या, खाजू कमी झाली पण सूज काय कमी नाही झाली हाताची, बोटांची. गायांना बांधलंच नव्हतं. मग अंकिता आणि जंगलात गाया बांधायला आलो. रात्रभर ते खाजून झोपच नाही 3 वाजेपर्यंत. त्याच्यामुळं आता डोळं झाकायच्या, गाया बांधायच्या, बाईला शेळ्यांकडे सोडायचं आणि झोपायचं घरी. रानात आलो मित्रांनो, सलाईन लावलं, झोपलो होतो. डायरेक्ट तर उठलो, जेवण केलं आणि रानात आलो बाईकडं. बघा बाई आपल्या शेरडा चरत आहे इकडे. काय घरी वागत नाही, किती खायला टाकलं तरी आणलं रानात. या जंगलाने बरं गेलंय आपलं म्हणायचं, काही लय मोठं जंगल आहे. चला मित्रांनो, बघा आपल्याला बघितलं की ओरडत आहे, कारण त्याची आईन ती घरी आणून बांधल्यात आणि आपल्याला टाकी भरायची, पण आपल्या बोरून शिरीचं तीन काढायचा आलाय आपल्याला कटाळा. मग काही विषय केलाय आता दोन नळ्या आणून अंकल शिकून जोडले. सकाळच्या पार एकदम मस्तपैकी टाकी भरायची, डोक्याला हेळकत नाही करायचं. चला आता नळ्या आपल्या मळ्यात सांडायची तिथं. बघा ना अंकलचा, बघा लिंबुनी होती, टाकली काढून. काय थोडी लिंबुनी असल्यावर नाही परवडत, जास्त पाहिजे. पाण्याचा ड्रम अंकलचं औषध मला कायम राहणार असतं. आवाज थोडा बारीक येईन कारण तब्येत खराब आहे. कसा आहे मित्रांनो मकाचा प्लॉट आपला बघा. बाबा दिसते का वर सरळ? या बघा, तिथपर मका आहे आपली. या जेवायला मित्रांनो, जेवायला बसले. आज केला खिचडी भात आणि आपल्याला कोबी आवडतो, तर अंकिताने कोबी कापून ठेवला. जेवण करतोय. आकाश बघा गडबड मालिका बघायला जायची त्या घरात म्हणून. बघा ताट भरलं की बंदुकीच्या गोळीवरीच पळून दाखवतो तुम्हाला. खास तिकडे बघून नको काळजी करू. मग काही तर बस ना. हा.
नाही, मालिका नाही चालली कुठं. मालिका अजिबात कुठं नाही चालली. बोला ना व्हिडिओ मध्ये.
हे ताटं केलं त्यांना जेवायचं का नाही?
तू इथं बसली तर जेवते नाही, नाही जेवायचे. कशी पळाली मालिका. अक्कल आहे आपल्याला.